अरे हम सब हम सब कामगार एकजुटीचा, हम सब कामगार एकजुटीचा, हम सब हम सब कामगार एकजुटीचा.
राज्य शासन कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, राज्य शासन कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब. अरे सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा.
सेवा बंद आहे, काय मागण्या आहेत, काय झालंय पुढं?
प्रमुख वेतनाची मागणी आहे आमची. राज्य सरकारला दोन हजार सोळापासून वेतन आयोग लागू केलेला आहे, सातवा वेतन आयोग राज्य सरकारने त्यांना दोन हजार सोळापासून लागू केलेला आहे. आमची मागणी सन दोन हजार सोळापासूनची आहे, एस टी कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोग लागू करा. परंतु अद्याप आठ वर्षाचा का कालावधी उलटलेला आहे, परंतु अद्यापही राज्य शासनाने एस टी कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या संपूर्ण जनतेला न्याय देत असताना एस टी एस टी कर्मचाऱ्यांनीच असं काय घोडं मारलंय सरकारचं, एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही. ही एक तीव्र भावना एस टी कर्मचाऱ्यामध्ये असल्यामुळे आज आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे.
दुसरा दिवस आहे, प्रवाशांची ऐन सणासुदीच्या वेळेस गैरसोय होते.
प्रवासी हे आमचं दैवतच आहे. आम्ही प्रथमतः प्रवाशांची माफीच मागितलेली आहे. संपूर्ण वर्षभर आम्ही प्रवाशांची सेवा करत असताना एस टी कर्मचाऱ्यांच्याही संसाराकडे कुठंतरी बघितलं पाहिजे या भावनेतून आम्ही प्रवाशांचीही माफी मागतो आणि आमच्या मागण्या राज्य शासनाने मान्य कराव्यात अशा प्रकारची भूमिका आम्ही व्यक्त करतो.
दुसरा दिवस आहे, प्रशासनाकडून काय आपल्याला हे केलं?
नाही, प्रशासन त्यांच्या भूमिकेत आहे, प्रशासन वाहनं चालू करण्याच्या भूमिकेत आहे, परंतु महाराष्ट्रातील एकही कर्मचारी या मागण्या मान्य झाल्याशिवाय कामावर जाणार नाही.
सरकारशी तुमच्या समितीचं काय बोलणं झालंय वरिष्ठावर सोबत?
नाही, सरकारने आता मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली आज संध्याकाळी बैठक ठेवलेली आहे. त्यातून सन्मानजनक तोडगा निघाल्यास आणि कृती समितीच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला आदेश दिल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.
नाव सांगा.
मधुकर अनभुले, धाराशिव.